हा नियतीचा फेरा आहे. अनगरकरांना त्या ठिकाणी सत्तर वर्षाची परंपरा कायम राखण्याच्या करता आणि अनगर नगरपंचायतीची निवडणूक जी आहे ती बिनविरोध करण्याच्या करता जो अट्टहास करावा लागला त्याचा आनंद मनमुरादपणे त्यांना घेताच येईना आणि त्यामुळं हा नियतीचा फेरा असा म्हणतो. आम्ही आमचा अर्ज न्यायालयानं बाद ठरवला असला तरी आम्ही त्या ठिकाणी त्या विरोधात उच्च न्यायालयात जाणार आहोत आणि ही स्थगिती अशीच कायम ठेवावी, जोपर्यंत उच्च न्यायालयाचा निकाल लागत नाही तोपर्यंत ही स्थगिती कायम राहावी याच्याकरता आम्ही मागणी करणार.
मात्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून यामध्ये स्पष्टता आलेली आहे की पुढल्या महिन्याच्या दहा तारखेपर्यंत याचा निकाल येणं अपेक्षित आहे. कशा पद्धतीने पाहता या संपूर्ण प्रक्रियेकडे?
नाही, ठीक आहे. हा काही फक्त अनगर नगरपंचायतीपुरता निर्णय नाहीये. हा निर्णय जो आहे तो ज्या ज्या नगरपंचायतीच्या बाबतीत ज्या ज्या नगरसेवकांच्या संदर्भानं अर्ज भरतानाच्या संदर्भात न्यायालयामध्ये अपील करण्यात आलं त्या सर्वच नगरपंचायती, नगरपालिका, नगरपरिषदांच्या संदर्भाने हा स्थगितीचा निर्णय माझ्या माहितीप्रमाणे राज्यभरामध्ये पंचवीस अशा पद्धतीचे ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता नवीन निवडणुकीचा प्रोग्राम येणार आहे आणि त्या प्रोग्रामनुसार वीस तारखेला त्या संबंधित पर्टिक्युलर प्रभाग किंवा पर्टिक्युलर नगरसेवक किंवा नगराध्यक्षपदाची निवडणूक वीस तारखेला होणार आहे. त्या दिशेनं ती आता प्रक्रिया सुरू झालेली आहे.
खरं तर आपण एकूणच बघितलं तर तुम्ही आता उच्च न्यायालयामध्ये जाणार आहे, कशा पद्धतीची तुमची तयारी असणार आहे त्या ठिकाणी?
उच्च न्यायालयामध्ये जाण्याच्या करता जे मुद्दे आम्ही कालच्या सत्र न्यायालयामध्ये उपस्थित केले, ज्या पद्धतीनं उज्ज्वला थिटे यांना निवडणूकच लढू द्यायची नाही याच्याकरताच षडयंत्राची सुरुवात हे उज्ज्वला थिटे यांचं मतदार यादीतून नाव गायब करण्यापासून झाली. संघर्ष करून न्यायालयीन लढा लढवून त्या ठिकाणी नाव मतदार यादीमध्ये आणलं गेलं. नंतर उज्ज्वला थिटे यांना अर्ज भरण्यापासून रोखण्यात आलं. नगरपंचायतीच्या कार्यालयापर्यंत पोहोचण्याच्या रस्त्यावर गुंड उभा करून आणि खाजगी नाकाबंदी करून त्या ठिकाणी उज्ज्वला थिटे यांना तिथं पोहोचताच येणार नाही अशी पद्धतीची व्यवस्था करण्यात आली. पोलीस संरक्षणामध्ये उज्ज्वला थिटे कार्यालयापर्यंत पोहोचल्या शेवटच्या दिवशी आणि त्या दिवशी संबंधित त्या ठिकाणच्या नगरपंचायतीच्या किंवा निवडणूक कार्यालयाच्या त्या संबंधित अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक उज्ज्वला थिटे यांचा अर्ज कुठल्या ना कुठल्या त्रुटीच्या आधारे बाद करता येईल या पद्धतीची रचना करून त्या ठिकाणी त्यांचा अर्ज बाद होण्याची व्यवस्था तयार केली. या बाबतीमध्ये आम्ही न्यायालयात दाद मागली, पण न्यायालयामध्ये संबंधित निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये असलेल्या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीनं त्रुटी तयार करून ठेवलेली होती की जी त्रुटी ग्राह्य धरून न्यायालयानं त्या ठिकाणी आमचा अपील जी फेटाळलं.
आम्हाला उच्च न्यायालयाच्या पुढे निदर्शनास आणून द्यायचं आहे की या लोकशाहीमध्ये अनगरकरांची सत्तर वर्षाची परंपरा मोठी का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना आणि आपल्या या देशाची लोकशाही मोठी?
हम्म. हम्म.
उज्ज्वला थिटे यांना निवडणूक लढायचीच आहे या संदर्भामधलं त्यांचं निवडणूक लढण्याचं इंटेन्शन आणि त्यांचा तो मूलभूत अधिकार हा मान्य करायचा का एका तांत्रिक कारणासाठी त्यांना निवडणुकी लढण्यापासून वंचित ठेवायचं, हा निर्णय उच्च न्यायालयाला त्या ठिकाणी करायला लागणार आहे. त्यामुळे उच्च न्यायालयाच्या समोर आणि लोकशाही मोठी का परंपरा मोठी हा त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा मूलभूत आधार असणार आहे.
हम्म.
आणि जोपर्यंत उच्च न्यायालयाचा निर्णय लागत नाही तोपर्यंत अनगर नगरपंचायतीची निवडणूक स्थगित ठेवावी अशी आमची मागणी असणार आहे.
हम्म. नक्कीच, धन्यवाद. तर हे होते उमेश पाटील आणि ज्या पद्धतीनं आता अनगर नगरपंचायत निवडणुकीच्या निकालाला स्थगिती दिलेली आहे त्या संदर्भात ते आता उच्च न्यायालयामध्ये जाणार आहेत आणि ही जी स्थगिती आहे ती कायम राहावी अशा पद्धतीची भूमिका ते उच्च न्यायालयामध्ये मांडणार आहेत.